वापस धीरे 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 वापस आना, फिर वापस दूसरी दिशा में, दूसरे साइड में मोड़ना आराम से। पायात अंतर पाहिजे, तुमच्या गुडघ्यांमध्ये अंतर पाहिजे, दोन्ही पायाच्या पंजामध्ये अंतर पाहिजे। अगर रेजिस्टेंस नहीं होगा तो फिर आसन का लाभ कम मिलेगा, ज़्यादा लाभ नहीं मिलेगा। मर्कट आसन का ये हमारा दूसरा पोज है। सबसे जरूरी इंटीग्रेटिव उसको करना है। कपालभाति सामान्य, मध्यम, तीव्र या फिर जलद या फिर संत गति में कपालभाति करना है। विश्राम। आइए दोनों पैर आप फैला देते हैं। दोन्ही पाय लांब करायचे। दोन्ही पाय लांब करून सगळ्यांनी आपला उजव्या पायाचा पंजा, पहले तो दोनों पैर पास में लाना, पैर फैला करके दोनों पैर पास में ले आना। दोन्ही पाय जवळ आहे, दोन्ही पाय जुळलेले आहे. उजव्या पायाचा पंजा डाव्या पायाच्या गुडघ्यावरती ठेवायचा आहे. उजव्या पायाचा पंजा डाव्या पायाच्या गुडघ्यावरती ठेवायचा आहे. ठेवला सगळ्यांनी. डाव्या हाताने तो गुडघा धरायचा आहे. डाव्या हाताने तो गुडघा धरायचा आहे. धरलाय सगळ्यांनी. आता हळूहळू हळूहळू तो गुडघा हळूहळू दाबत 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 डाव्या बाजूला जमिनीवरती त्याला स्पर्श करण्याचा प्रयत्न करायचा आहे. नजर उजवीकडे. नजर आपकी काय है? दाहिनी ओर. धीरे धीरे करना और कुछ तकलीफ नहीं होगी, इसकी गारंटी मैं देता हूं. जिस तरीके से बंदर इतनी उछल कूद करता है, तो क्या कभी देखा है बंदर को जो है लंबर स्पॉन्डिलाइटिस हो गई है, स्लिप डिस्क हो चुकी है, सर्वाइकल में प्रॉब्लम आ गया है या हिप जॉइंट में प्रॉब्लम आ गया है, एवीएम हो चुका है, ऐसा कभी देखा है? आज तक नहीं मिला है. इसके लिए इस आसन का नाम है मर्कट आसन.
धीरे धीरे कपालभाती जारी रखना है। कपालभाती ये शुद्ध क्रिया है। नेति धोती बस्ती त्राटकम नौलिकम कपालभातीचे कपाल शोधिनी दिव्य दृष्टी प्रदायिनी। धीरे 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 वापस आना। आइए अब बाया पैर मोड़ते हैं। सगळ्यांनी उजवा पाय मोडायचा। उजव्या पायाचा पंजा, आपला डाव्या पायाचा पंजा उजव्या गुडघ्यावरती ठेवायचा। उजव्या हाताने त्याला धरायचं। अब उसको दाएं हाथ से पकड़ लेना और धीरे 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 दबाना उसको भूमि की तरफ, आराम आराम से। गजानन महाराज चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने ह्या ठिकाणी हा भव्य आणि दिव्य योग विज्ञान शिबिराचा आनंद या परिसरातील जे लोक घेत आहेत, जो आनंद ज्या व्यक्तीने दिला ती व्यक्ती ह्या परिसरातील नाशिक महानगरपालिकेचे नगरसेवक आदरणीय सन्माननीय संभाजी दादा मोरुजकर यांच्या या प्रेरणेने हा योग विज्ञान शिबिराचा आनंद परिसरातील सगळे लोक ह्या ठिकाणी घेत आहेत. पुन्हा वापस यायचे हळूहळू हळूहळू आसन स्थिती. आता पाय लांब करून द्यायची. प्रत्येक क्रिया फक्त आपण एक एकच वेळा करतोय, लक्षात ठेवा. ज्या दिवशी तुम्ही याच्यामध्ये उत्तम गती प्राप्त कराल त्या दिवशी तुम्ही एक एक अभ्यास कमीत कमी पंचवीस वेळा शंभर वेळा तुम्ही कराल. आता उजवा पाय उचलायचा आहे सरळ, उजवा पाय त्याला डाव्या हाताकडे आणायचं आहे. दाहिना पैर उठा करके बाएं हाथ के तरफ हथेली के ऊपर उसको रखने का प्रयास करना. अगर नहीं पहुंच पाता है कोई बात नहीं, जोर जबरदस्ती नहीं करना. गर्दन दाईं ओर, पैर बाईं ओर. कपालभाती निरंतर चालू है.
विश्रांती. आता सर्वांनी डावा पाय उचलायचा आहे. डावा पाय डावा पाय उचलून त्याला उजव्या हाताकडे नेण्याचा प्रयत्न करायचा आहे. उजव्या हाताकडे. खाली जो दुसरा जो तुमचा पाय आहे ना, डावा पाय, त्याला एकदम ताट सरळ ठेवा. जेव्हा तुम्ही पाय दोन्ही ताट सरळ अवस्थेत घेऊन जाल ना, त्यावेळेस बरोबर आपल्या घोड शिरेला कळ लागते, आपल्या जंघांमध्ये कळ लागते बघा. इंटिग्रेटिव्ह मर्कट आसन. विश्रांती. आता दोन पायाचं आसन आपल्याला करायचं नाही आज. मर्कट आसनाचा जो दोन पायाचा जो अभ्यास आहे तो आपल्याला नाही करायचा. आता उजव्या पायाचा पंजा म्हणजे उजवा पाय उचलून त्या उजव्या पायाची जी घोडशीर आहे ती डाव्या पायाच्या अंगठ्यामध्ये अडकवायची. पुढचं आसन आपण करणार आहे ज्याचं नाव आहे दंड नेरू दंडासन. सब लोग अपना दाहिना पैर उठा करके उसकी जो एड़ी है उसे बाएं पैर के अंगूठे और तर्जनी के बीच में फंसाना है, बरोबर. आता हळूहळू श्वास आत घ्यायचा आणि तुमचा उजवा पाय वरती लक्षात घ्या, त्याला डाव्या बाजूला वाकवायचं आहे. श्वास आत घेतला, वाकवा पाय डाव्या बाजूला खाली, नजर उजवीकडं, कपालभाती. अंगठा आहे ना तुमचा जमिनीवरती टेकवायचा प्रयत्न करा माझ्या मायबापाने. होत नाही तरी केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. होईल, त्रास काहीच होणार नाही, चिंता करू नका ना, गॅरंटी मी घेतली ना. अंगठा जमिनीला लावायचा प्रयत्न करायचा आहे. आता पाय चेंज, डावा पाय वरती, उजवा पाय खाली, बरोबर. आता तुमचा पाय उजवीकडं जमिनीवरती टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. एक, पायाच्या अंगठ्याचा स्पर्श जमिनीला करण्याचा प्रयत्न करायचा आहे. नाही झाला तरी करायचा प्रयत्न करायचा आहे. प्रयत्न शैथिल्य अनंत समापत्तिभ्याम, प्रयत्नांच्या बाबतीत हे सांगितलं जातं. आसनाच्या अंतिम स्थितीपर्यंत जर तुम्हाला पोहोचायचं आहे तर प्रयत्न करावे लागतील. पुन्हा पाय चेंज, खालचा पाय वरी वरी, वरचा पाय खाली, उजवा पाय वरती, पुन्हा उजव्या बाजूला वाकवायचं त्याला, आपल्या डाव्या बाजूला वाकवा. उजवा पाय वर आला, डाव्या बाजूला त्याला वाकवायचे हळूहळू. पुन्हा पाय चेंज. दंड नेरू दंडासन, हस्तमिलनासन, मर्कटासन आणि दंड नेरू दंडासन. बस एवढं जरी तुम्ही केलं ना, तुमच्या मणक्यात आयुष्यभर कधीच प्रॉब्लेम येणार नाही. स्टार्ट. उजव्या बाजूला पाय वाकवलाय, प्रयत्न करा. अडचण कोणाला येणार आहे? फक्त ज्यांच्या पायामध्ये काही रॉड्स आहे, काही प्लेट्स आहे, ॲक्सिडेंट झाला आहे, त्यांनाच अडचण येणार आहे. तो बी प्लेटिंग जर तुमच्या घोट्यात आहे किंवा पायाच्या पंजात आहे तरच अडचण येणार आहे. खुबा चेंज केला असेल तर जरूर करा. हिप जॉईंट रिप्लेसमेंट जर केला असेल जरूर करा. नी जॉईंट रिप्लेसमेंट केला असेल तर जरूर हे करा. अतिशय महत्त्वाचं आसन आहे. दंड नेरू दंडासन. कपालभातीच्या सोबत तुमची कपालभाती थकली, विश्राम विश्राम.